रस्त्यावरील बांधकाम हटवा, दांडी येथील नागरिकांनी ठोठावले शासनाचे दरवाजे. दांडी मालवण येथील लिंक रोडवर बांधकाम करून रस्त्यावर अडथळा केल्याप्रकरणी सोमवारी दांडी येथील नागरिकांनी प्रशासनाकडे धाव घेतली. तहसीलदार वर्षा झालटे यांची भेट घेत रस्त्यावरील बांधकाम हटवून वाहतूक पूर्ववत करण्यात यावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. दांडी मालवण येथे किनारपट्टीवरील नागरिकांच्या सोयीसाठी मालवण नगर परिषदेने 2020 साली 1 किलोमीटर लांबीचा रिंग रोड बांधला आहे. या रस्त्यासाठी गावातील नागरिकांनी आपल्या जमिनी दिल्या आहेत, परंतु एका जमीन मालकाने लिंक रोडसाठी स्वतःची जमीन न दिल्यामुळे सुमारे 15 मीटरच्या भागात रस्त्याचे काम होऊ शकले नव्हते. मात्र या भागातून वाहतूक सुरू होती. दरम्यान 30 जानेवारी रोजी याच वादातील भागात जमीन मालकाने दगडी बांधकाम केल्यामुळे वाहतूक बंद झाली आहे. या प्रकरणी दांडी भागातील नागरिकांनी प्रशासनाचे दरवाजे ठोठावले आहेत. नागरिकांनी तहसील कार्यालयात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार अन्वय प्रभू, हेमंत मोडकर, रश्मीन रोगे, दत्ता केळुसकर, रवी केळुसकर, महेश कोयंडे, विष्णू जोशी, राजू परब, नूतन रोगे, भाई केळुसकर यासह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी नागरिक नगरपालिकेत मुख्याधिकारी संतोष जिरगे यांची भेट घेण्यासाठी गेले असता जिरगे कामानिमित्त बाहेर असल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. बाबा मुनकर यांनी मुख्याधिकारी जिरगे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधत नागरिकांच्या भावना त्यांना कळविल्या. मोंडकर म्हणाले, दांडी येथील बांधकाम करून अडविलेला रस्ता हा येथील नागरिकांचा वर्षानुवर्षे पारंपरिक वाटेचा रस्ता होता. हे बांधकाम होऊन महिना उलटून गेला तरीही प्रशासनाकडे दाद मागूनही या प्रकरणी कोणतीही कारवाई झालेली नाही. आनंद हुले यांनीही या प्रकरणी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. संबंधित रस्ता हा व्यवसाय, पर्यटन, आरोग्य आणि नागरिकांच्या अन्य मूलभूत बाबींसाठी महत्त्वपूर्ण आहे. 2020 साली जेव्हा नगरपालिकेने संबंधित रस्त्याचे काम हाती घेतले तेव्हा ज्या जमीनदारांनी या रस्त्यास शासनास जमीन देण्यास नकार दिला त्यावेळी मालवण नगर परिषदेने महाराष्ट्र नगर परिषद कायदा कलम 75 अन्वये जाहीर नोटीस देऊन सूचना व हरकती मागितल्या पाहिजे होत्या व त्याप्रमाणे भूसंपादन प्रक्रिया चालू करणे आवश्यक होते. कार्यवाही सुरू आहे. नगरपालिका रस्ता अडवणूक प्रकरणी आनंद हुले यांचे पत्र प्राप्त आहे. यानुसार माहिती घेण्याचे आणि अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. संबंधित जमीन मालकाला यापूर्वीच पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली होती. कायदेशीर बाबी तपासून पुढील कार्यवाही करण्यात येईल असे नगरपालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले.
आत्ताच मी त्यांचा
हो, बरोबर आहे, पण मी हे बघा, माझं काय मत आहे, मला या ऑफिसमध्ये संबंधित व्यक्ती पाहिजे. जो तो माझा रस्ता, आमचा पारंपरिक जी पायवाट आहे आमची, ज्याचा भविष्यात पुढे जाऊन तो रस्ता झाला, ती आज मोकळी करून आम्हाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
तिथे काम
नाही तर तुमचा कर्मचारी त्या गावातली लोक काढतील स्वखर्चाने. तुम्ही फक्त प्रशासन म्हणून तिथे उभे राहा. तुमच्या मालकीचा रस्ता आहे ना तो. हे बघा, त्याच्यावर चर्चा कशाला करायची? नाही असेल तर लिहून द्या, बाबा आमचा मालकीचा नाही.
त्याच्यासाठी.
मग कोण मग ऑफिसमध्ये? मग आज सोमवार कशाला ऑफिस चालू ठेवलंय? मग बंद ठेवा ना ऑफिस.
मेडिकल कारणामुळे त्यांनी आज अचानक
अरे बरोबर आहे, पण कोणतरी संबंधित अधिकारी पाहिजे का नको? लोकांच्या समस्या आहे. आता समजा रात्रीची मेडिकल अर्जन्सी असेल, काय असेल, लोकांना प्रचंड त्रास होतोय तिथे. पर्यटकांना समुद्रकिनारी जाताना अडचणी निर्माण होत आहेत.
नाही, आज सर दुपारपर्यंत येतील आणि उद्या मॅडम पण येतील. मग
सर कोण येणार दुपारपर्यंत?
सीओ सर कामानिमित्त बाहेर आहेत. मग ते दुपारपर्यंत येतील.
किती वाजता येणार?
तसं एक्झॅक्ट टाइम सांगू शकत नाही.
ते वाजता.
हा, पण त्याच्या कामामुळे.
अरे पण एखाद्या व्यक्तीने जबाबदारी घेतली पाहिजे का नको? दुपारपर्यंत आम्ही काय करायचं? इथेच बसून राहायचं का?
नाही, सर, विषय आहे त्याच्यात, काम पण सुरू आहे.
काय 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 काम करताय, काय प्रयत्न करताय? अहो, लोकांना लक्ष देऊन दे, म्हणजे लोक घरी जातील ना. सोमवारी आज बाजार आहे, बाजाराची खरेदी पण करायला जायची आहे.
मग तेच की काय
नाही, काय काम चालू आहे ते तरी सांगा ना. प्रशासन म्हणून तुमच्याकडनं काय चालू आहे? काय त्या माणसाला सपोर्ट केला जातोय?
सपोर्ट वगैरे आम्ही असं नाही
नाही, माझं काय मत आहे, याचा अर्थ आम्ही हा समोरचा नगरपालिकेच्या इथला रस्ता घालायचा का, बंद करायचा काय? सगळे करतो आम्ही बंद.
बाबा, त्यांका जमत नसेल तर आम्ही मग ह्या करतो ना.
हो.
नाही, आज एक दिवस थांबा, उद्या
एक दिवस मॅडम आम्ही थांबणार नाही, महिना झाला थांबतोय. अक्षरशः हाल जात आहेत आमचे जायचे. तुम्ही काय करायचं असेल तर आताच करायचं ना, तर मग आम्ही काय ते करतो तुम्हाला काय करायचं आहे कोणाला अधिकाऱ्याला फोन आताच लावा.
पाणी आलंय, येतोय. आताच करायचं फोन.
आम्ही आता इथून आम्ही हलणार नाही मग नाही तर.
साहेबांना लावा ना, आम्ही बोलतो. लावा तुम्ही.
महिनाभर झाले तुमची नाटकं ऐकून ऐकून आम्ही कंटाळलो अक्षरशः.
गावातला माणूस करणार का?
आमच्या इकडे या एक दिवशी चालून बघा, मग समजेल तुम्हाला पाण्यात कसं चालावं लागतंय ते.
मिळतोय तर न्यायालय मिळत नाही, एवढं कंडिशन झाली आहे तिकडे.
तुम्हाला इथून बसून तुम्हाला समजत नाही आहे त्याचं महत्व काय आहे ते.
चार्ज असणार ना त्यांच्या पाटकरांनंतर, हळदणकरांजवळ.
हा.
ते मॅडमला
काय गोष्टी आहे.
नंबर देते, बोला.
अहो, तुम्ही लावा ना, काय अडचण आहे?
नाही, माझं आत्ताच बोलणं झालंय.
हो, अहो, पण आम्हाला समजलं पाहिजे ना, आम्हाला ते पूर्ण मान्यच नाही ना तुमचं.
प्रत्येक असं सांगितलं तर मग जाताना कसा?
आणि तुम्हाला जमत नाही तर आम्हाला तसं लिहून द्या, आम्हाला जमत
जमत नाही म्हणून आम्ही उक्त फुल लागायचे.
मग आम्ही बघतो काय ते काय करायचं ते.
कार्यवाही करायसाठी जे
कारवाई किती
नाही, नाही, ते
No.1 Nirdhar news, Malvan.